नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, मी श्रेयश कवडे तुमचं Kawade Classes Academy या युट्यूब चॅनल कडून सहर्ष स्वागत करतो. बघा विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता दहावीच्या अल्जेब्रामध्ये Statistics मधील आपला आज दुसरं लेक्चर आहे. मागच्या लेक्चरमध्ये आपण मीन काढायच्या पद्धती बघितल्या, तीन पद्धत बघितल्या. त्या कुठली होती? डायरेक्ट मेथड, त्यानंतर अज्युम्ड मीन मेथड आणि स्टेप डिव्हिएशन मेथड. या लेक्चरमध्ये आपण काय बघणार आहे? मीडियन काढणार आहे. आपण नववीमध्ये बघितले मीन, मीडियन आणि मोड या तीन गोष्टी बघितल्या. मीडियन म्हणजे काय असतं की जर संख्या असतील नॉर्मल तर त्यामध्ये काय करायचं असतं, समजा तुम्हाला पंधरा संख्या दिल्या, त्याचं मीडियन काढायचं असेल कसं काढतो आपण? चढत्या क्रमाने मांडायच्या, मधली संख्या असते तीच असते आपली मीडियन. पण जेव्हा आपल्याला खूप मोठा लार्ज डाटा असतो, टेबल दिलेला असतो, मग त्या टेबलमध्ये कसं काढणार तुम्ही मीडियन, ते आपण या लेक्चरमध्ये बघणार. आणि त्याच मीडियनवर आपल्याकडे आहे प्रॅक्टिस सेट सहा सहा पॉईंट दोन सिक्स पॉईंट टू मध्ये आपण मीडियन वरून मीडियनचे काही एक्झाम्पल्स दिलेले आहेत ते आपण बघणार. ह्याच्यामध्ये एकच फॉर्म्युला आहे, तो फॉर्म्युला समजून घेऊ. Median is equal to N plus ब्रॅकेटमध्ये N by two minus C F upon F into H. याच्यामध्ये एन म्हणजे काय येणार आहे? Lower class limit of the median class. Median class कसा काढायचा ते सांगेल. मग त्यानंतर त्यातील जे लोअर क्लास असतो तो असतो. त्यानंतर एन म्हणजे sum of frequency, total frequency एकूण एन येते. एच म्हणजे high class interval of the median class, म्हणजे जो इंटरव्हल आहे याच्यामध्ये जो क्लास आहे क्लास मधला डिफरन्स, म्हणजे जर दहा ते वीस पर्यंत असेल तर वीस वजा दहा यातला फरक कितीचा? दहा दहाचा. गट कसाचा आहे? दहा दहाचा गट आहे. इथं फ्रिक्वेन्सी काय येणार आहे, म्हणजे जो एच येणार तो काय येणार आहे? दहा येणार आहे. असं एक एक्झाम्पल मध्ये frequency of the median class म्हणजे आपण एक क्लास डिसाईड करतो एक, तो असतो फ्रिक्वेन्सीचा. आणि सीएफ म्हणजे cumulative frequency of the class preceding the median class. Preceding म्हणजे काय? प्रेसिडिंग म्हणजे अगोदरचा. दोन प्रेडिसिंग म्हणजे त्याला त्याला दोन शब्द सांगतो, प्रेडेसेसर असतो, त्याचा विरुद्धार्थी शब्द असतो सक्सेसर. प्रेडेसेसर म्हणजे काय? पूर्वज, आणि जो सक्सेसर असतो तो असतो वंशज. हे दोन्ही विरुद्धार्थी शब्द आहेत. मग प्रेडिसिंग म्हणजे काय येणार आहे? अगोदरचा क्लास. हे सर्व आपण एक्झाम्पल थ्रू समजून घेऊ. पहिले एक्झाम्पल काय दिले आपल्याला? The following table shows the classification of numbers of workers and the number of hours they work in software company. Find the median of the number of hours they work. मग याच्यामध्ये डेली नंबर ऑफ आवर्स म्हणजे याच्यामध्ये किती वेळ काम करतात, आठ ते दहा काही तास काही काम करतात, दहा ते बारा, बारा ते चौदा, चौदा ते सोळा असे काही काम करणारे लोक आहेत. मग याच्यामध्ये आपण लिहिणार क्लास, आणि हे क्लास कसे पाहिजेत? कंटिन्युअस पाहिजे. हे कंटिन्युअस आहेत, आठ ते दहा, दहा आहे काही तर दहा बारा, बारा ते चौदा, चौदा ते सोळा, म्हणजे हे ऑलरेडी आपल्याला देतात कसे? कंटिन्यू क्लास आहे. हेच कंटिन्यू क्लास आपल्या गरजेचे असतात. मग इथं आपण लिहिणार कसं? क्लास लिहिणार, इथं हे कंटिन्यू क्लास, पण काय येणार आहे? Number of hours, number of hours.
ठीक आहे. फ्रिक्वेन्सी मध्ये काय असणार? Number of workers. Okay, मी तर पहिल्यांदा क्लास लिहायचा. क्लास कसा असणार आहे? आठ ते दहा तास, त्यानंतर दहा ते बारा तास, त्यानंतर बारा ते चौदा तास, नंतर चौदा ते सोळा तास. याच्यामध्ये तर कंटिन्यू क्लास नसेल, आपल्याला कंटिन्यू क्लास करावा लागेल. फ्रिक्वेन्सी काय येणार आहे? पहिल्यामध्ये दीडशे, नंतर पाचशे, तीनशे आणि पन्नास. बरोबर. मग इथं टोटल एन, टोटल किती येते आपली? टोटल शून्य शून्य शून्य, पाच आणि पाच दहाशे शून्य, हात चालेल, पाच आणि तीन आठ, आठ आणि एक नऊ आणि एक दहा. एकूण एन किती आला आपला total? Total total number of frequency आपलं किती आलं? एक हजार. ओके, कम्युनिटी फ्रिक्वेन्सी काय असते? कम्युनिटी फ्रिक्वेन्सी आपण नववी मध्ये बघितले, त्यामध्ये दोन टाईप असतात. कुठले? एक लेस दॅन टाईप असतात आणि equal to, more than or equal to एक टाईप असतो. त्यामध्ये काय असतं की जे हजार असते पहिल्यांदा इथं हजार असतं आणि नंतर मग आपण ते वजा करत जातो. इथं कसं असणार आहे? लेस दॅन टाईप मध्ये पहिलं सेम असतं. आपण फक्त समजून हे दीडशे म्हणजे इथं पण काय येणार आहे? दीडशे. त्यानंतर दीडशे अधिक पाचशे, पाच आणि एक सहा, सहाशे पन्नास, सहाशे पन्नास आणि तीनशे, सहा आणि तीन नऊ, नऊशे पन्नास, नऊशे पन्नास आणि पन्नास किती येणार आपलं? एक हजार. आणि हा एन आणि हा एक हजार हे लास्ट सेम असलं पाहिजे. जर तुम्ही हे सेम केलं असेल म्हणजे तुम्ही सोडवलेलं लिहिलेलं हे बरोबर आहे. इथे काय तुम्हाला याची बेरीज करायची नसते, एवढंच एवढंच असतं. मग ह्याच्यामध्ये आपण काय करणार? सर्वात पहिल्यांदा N by two, N by two काय आला आपल्या इथं? जर समजा आपण घेतला एन आपला हजार आहे, N by two is equal to आपण हजार भागिले दोन किती येणार आहे? पाचशे. मग पाचशे किंवा पाचशे पेक्षा मोठा म्हणजे हा आला. मग हा आकडा काय आला आपला? Median class. हा जो आकडा आहे तो आला आपला मीडियन क्लास. मग ह्याच्यामधील ही जी असते ती असते फ्रिक्वेन्सी, ही असते कम्युनिटी फ्रिक्वेन्सी. आपण माहिती म्हणजे प्रेडेसेसर म्हणजे काय येणार आहे? Predecessor of the median class, cumulative frequency of the predecessor of the median class. म्हणजे जो मीडियन क्लास आहे त्याच्या अगोदरची, म्हणजे त्याच्या अगोदरची काय येणार आहे? कम्युनिटी फ्रिक्वेन्सी. म्हणजे हे दीडशे काय येणार आहे? कम्युनिटी फ्रिक्वेन्सी. हे येणार आहे फ्रिक्वेन्सी, हे नाही लागत आपल्याला, हे फ्रिक्वेन्सी. आणि ह्याच्यामध्ये जी लोअर लिमिट आहे दहा, ही येणार आहे एल. म्हणजे इथं आपल्याला काय काय मिळालं? इथं आपण लिहिणार median is equal to L. L म्हणजे काय येणार? Lower class. Lower class काय दिला आपल्याला? दहा. इथं लिहिणार आपण दहा अधिक N by two. N by two किती आला आपला? पाचशे वजा सीएफ, सीएफ काय घेतला आपण? दीडशे. फ्रिक्वेन्सी, फ्रिक्वेन्सी किती इथं? पाचशे. आणि गुणिले एच, ह्यातला फरक गट किती आहे? आठ आणि दोन दहा, दहा आणि दोन बारा, बारा आणि दोन चौदा. मग ह्यातला ह्यातला गट कितीचा आहे? दोनचा आहे. म्हणजे गुणिले दोन. हे सोडवलं दहा अधिक दीडशे मधून एकशे पन्नास गेले, कस पाचशे मधून दीडशे गेले, कसं करणार? पहिल्यांदा पाचशेतून शंभर गेले, किती राहिले? चारशे. चारशेतून पन्नास गेले, किती राहिले? साडेतीनशे. तीनशे पन्नास गुणिले दोन भागिले पाचशे. ओके, इथे काय करणार? पस्तीस दुने सत्तर, म्हणजे आपण लिहिणार सातशे भागिले पाचशे. दोन शून्यला दोन शून्य गेले, पाच ने भागला होतं, पाच एक पाच, राहिले किती? दोन. दोन शून्य वीस, पाच साता सॉरी पाच चोक वीस, बरोबर. मग एक पॉईंट चार, याचा अर्थ काय होतो? एक पॉईंट चार, मग दहा अधिक एक पॉईंट चार किती येणार टोटल? अकरा पॉईंट चार. हे मीडियन आले आपले. आणि मीडियन हे कशात आहे? अकरा पॉईंट चार हे सगळं कशात आहे? आवर्स मध्ये. इथं येणार आहे आवर्स. ओके, आपलं उत्तर काय आलं? अकरा पॉईंट चार आवर्स. इथं एका वाक्यात लिहू शकतो. इथं आन्सर लिहू. Here we get, काय भेटतं आपल्याला? Here we get the median of median of median of uh, median of the number of hours number of hours number of hours employees किंवा workers, number of hours employee works at company as as अकरा पॉईंट चार आवर्स. आपलं उत्तर काय आलं? अकरा पॉईंट चार आवर्स. अशा प्रकारे लिहिलं तुम्हाला नक्कीच फुल मार्क्स मिळतील. ओके, नेक्स्ट नेक्स्ट बघू दुसऱ्या एक्झाम्पल. दुसऱ्या एक्झाम्पल मध्ये काय दिलंय? The frequency distribution table shows, काय दाखवतं आपल्याला? Shows the number of mango trees in a grove and their yield of mango. ठीक आहे, एका शेतातील, एखाद्या क्षेत्रातील आपल्याला काय दाखवतात? आंबे आणि त्याची जी यील्ड आहे, यील्ड म्हणजे की किती आंबे देतो ते आपल्याला सांगितलं. Find the median of data. Number of mangoes म्हणजे एक ठराविक क्षेत्र आहे. ग्रूव्ह म्हणजे काय? एक ठराविक क्षेत्र, म्हणजे त्याच्यामध्ये पहिला पहिला टेबल समजून सांगतो. म्हणजे काय सांगितलं इथं की एका ग्रुपमध्ये किती तेहतीस झाडं आहेत, त्यातून किती येतात नंबर ऑफ मँगो? पन्नास ते शंभर आंबे भेटतात. दुसऱ्या याच्यामध्ये काय तीस आहेत, तीस मधून शंभर ते दीडशे भेटतात. किंवा आपण ठराविक बघू आपण की पन्नास ते शंभर असे आंबे देणारे झाडे किती आहेत तर तेहतीस, किंवा शंभर ते दीडशे आंबे देणारे झाडे किती आहेत तर तीस, त्यानंतर दीडशे ते दोनशे आंबे देणारे झाडे किती आहेत नव्वद, दोनशे ते अडीचशे आंबे देणारे झाडे किती आहेत ऐंशी, अडीचशे तीनशे आंबे देणारे जी झाडं आहेत ती आहेत सतरा. ठीक आहे, मग आपण काय करणार? कंटिन्यू क्लास आहे का? कंटिन्यू क्लास पन्नास ते शंभर, शंभर ते दीडशे, दीडशे ते दोनशे, दोनशे ते अडीचशे, अडीचशे ते तीनशे, म्हणजे हे सगळे कंटिन्यू क्लास आहे. पहिल्यांदा ना पन्नास हे शंभर, शंभर ते दीडशे, दीडशे ते दोनशे, दोनशे ते अडीचशे, अडीचशे ते तीनशे. ओके, असे किती झाले आपले? पाच क्लास झाले. फ्रिक्वेन्सी काय आहे? फ्रिक्वेन्सी लिहिली आपण तेहतीस, त्यानंतर तीस, नव्वद, ऐंशी आणि सतरा. ओके, एकूण किती झाले? पाच झाले. याची ऍडिशन किती होते? सात आणि तीन दहाशे शून्य, हातचा एक काय करताय? अं, नऊ एक दहा, आठ आणि एक तीन आणि तीन सहा, सहा आणि दोन सात आणि आठ, आठ आणि आठ सोळा, आणि सोळा नऊ, सोळा नऊ पंचवीस, किती आलं? अडीचशे. टोटल किती झाले? अडीचशे झाले. अडीचशे झाडं. टोटल नंबर ऑफ ट्रीज किती झाले? अडीचशे झाड. मग इथं कम्युनिटी फ्रिक्वेन्सी काय येणार आहे? तेहतीस, पहिलं सेल तेहतीस आणि तीस, त्रेसष्ट, त्रेसष्ट आणि नऊ सात, तीन तसाच नऊ सहा पंधरा, अधिक ऐंशी, तीन तसं पंधरा आणि आठ काय येणार आहे? पाच तीन दहा तीन तेरा, हात चाललाय दोनशे तेहतीस, दोनशे तेहतीस आणि सात, सात आणि तीन, सात आणि तीन दहाशे शून्य, हात चाललाय तीन आणि चार आणि एक पाच, दोनशे पन्नास. हे आणि हे सेम आलं म्हणजे आपण सोडवलेलं बरोबर आहे. तर एन किती आला आपला? अडीचशे. इथं आपण काढणार पहिल्यांदा N by two, N by two, N by two अडीचशेचं निम्म, अडीचशेचं निम्म काय असतं? एकशे पंचवीस. एकशे पंचवीस किंवा एकशे पंचवीस पेक्षा मोठं काय येणार डायरेक्ट एकशे त्रेपन्न. म्हणजे हा येणार आपला मीडियन क्लास. ह्याच्यावर लगेच कळतं हे आपली आली फ्रिक्वेन्सी आणि ह्याच्या वरचा आला आपला सीएल क्युम्युलेटिव्ह क्लास. ही येणार आपले दीडशे, काय येणार आपलं लोअर लिमिट. आणि ह्यातला जो फरक आहे, गट कितीचा आहे आपला दीडशे ते दोनशे, फरक कितीचा आहे? पन्नास आहे. म्हणजे पन्नास काय येणार आहे आपलं? एच येणार आहे.
मग मीडियनचा फॉर्म्युला काय? एल प्लस कंसामध्ये N by two minus C F upon F into H. मग याच फॉर्म्युलामध्ये आपण या सगळ्या व्हॅल्यू पुट करू, आपल्याला काय भेटते बघ. एल आपला एल म्हणजे काय? मीडियन क्लास मध्ये लोअर लिमिट काय येणार आहे? दीडशे. दीडशे अधिक N by two, N by two किती आले? एकशे पंचवीस वजा सी एफ, सी एफ किती आपला? त्रेसष्ट वजा त्रेसष्ट भागिले फ्रिक्वेन्सी काय आली आपली? नव्वद, नव्वद गुणिले एच, एच काय गट कितीचा आपला तो पन्नास, एका शून्य एक शून्य, यांची वजाबाकी किती येते? पाचातून तीन गेले राहिले दोन, बारातून सहा गेले सहा सहा बारा, गुणिले पाच भागिले नऊ अधिक दीडशे. भाग जाईल का? पाच दोन दहाशे शून्य, हातचा एक पाच सत्तीस आणि एक एकतीस, एकतीस छेद नऊ, नऊ ने भाग लावायचा आपण, नऊ त्रिक सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस, एकतीस, चार राहिले, चार वर शून्य चाळीस, काय येणार आहे? नऊ चौक छत्तीस, ठीक आहे, नऊ चौक छत्तीस राहिले किती? पुन्हा चाळीस, पुन्हा नऊ चौक छत्तीस. हे रिकरिंग मध्ये येणार चौतीस पॉईंट चार आवर्ती येणार रिकरिंग मध्ये, आणि याची बेरीज करायची दीडशे अधिक चौतीस पॉईंट चार आवर्ती, आणि याची बेरीज काय येते? चार शून्य चार, पाच आणि तीन आठ पॉईंट चार. आता एकशे चौऱ्याऐंशी पॉईंट चार एवढा आंबा नसतो, हे मँगोज येणार आहे. काय येणार आहे? एकशे चौऱ्याऐंशी पेक्षा जास्त आहे म्हणजे एकशे चौऱ्याऐंशी च्या पुढचा घ्यायचा म्हणजे एकशे पंच्याऐंशी येणार. हे अप्रॉक्सिमेट काय येणार आहे? एकशे पंच्याऐंशी मँगोज. ठीक आहे, आपलं उत्तर बरोबर आहे. इथं मीडियन किती येणार आहे? एकशे पंच्याऐंशी मँगोज. ओके, आपल्याला काय फाइंड the median data, एवढं तुम्ही लिहिलं तरी चालेल, एवढं सुद्धा लिहिलेलं पुरेसं आहे. ओके, आपण मीडियन काढले. नेक्स्ट एक्झाम्पल बघू, मला वाटतं तुम्हाला समजलं असेलच. पुढचं एक्झाम्पल तुम्ही स्वतः सोडवायचा प्रयत्न करा. इथं बघा, हे थोडंसं वेगळं एक्झाम्पल आहे. ह्याच्यामध्ये जो क्लास आहे तो कंटिन्युअस नाही, तो कंटिन्युअस बनवावा लागतो. पहिल्यांदा क्लास आहे कसा लिहून घ्यायचा, नंतर कंटिन्युअस बनवायचा आहे. तसा कसा लिहिणार? पहिल्यांदा साठ ते चौसष्ट लिहू आपण. पहिल्यांदा साठ ते चौसष्ट, चौसष्ट ते एकोणसत्तर, सत्तर ते चौऱ्याहत्तर, पंच्याहत्तर ते एकोणऐंशी, एकोणऐंशी ते चौऱ्याऐंशी, चौऱ्याऐंशी ते एकोणनव्वद. ओके, आपला असा क्लास निघाला. क्लास निघाल्यानंतर काय करायचं? कंटिन्यू क्लास बनवायचा. कंटिन्युअस क्लास कसं बनवणार? जो इकडे आहे त्यातून अर्धा वजा करायचा, इकडच्या अर्धा मिळवायचा. म्हणजे काय येणार आहे? एकोणसाठ पॉईंट पाच ते चौसष्ट पॉईंट पाच. इथे घेणार आपण चौसष्ट पॉईंट पाच ते चौसष्ट पॉईंट पाच ते काय घेणार इथं एकोणसत्तर पॉईंट पाच, इथं चौऱ्याहत्तर पॉईंट पाच, इथं एकोणसत्तर पॉईंट पाच, इथं चौऱ्याहत्तर पॉईंट पाच ते एकोणऐंशी पॉईंट पाच, त्याच्यानंतर एकोणऐंशी पॉईंट पाच पाच ते चौऱ्याऐंशी पॉईंट पाच, चौऱ्याऐंशी पॉईंट पाच ते एकोणनव्वद पॉईंट पाच. हो, फ्रिक्वेन्सी काय येणार आहे? दहा, नंतर चौतीस, पंचावन्न, पंच्याऐंशी, नंतर दहा आणि सहा. ओके, एवढे आपण कंटिन्यू क्लास बनवले. यांची बेरीज काय येते? पाच आणि पाच दहा, सहा आणि चार दहा, दहा दहा वीस शून्य, हातचाला दोन, आठ आणि दोन दहा, तीन आणि चार आणि पाच, पाच आणि पाच दहा, दहा आणि दहा वीस. म्हणजे टोटल किती झाली आपली? जी नंबर ऑफ एन किती आला आपला? हा दोनशे. एन किती आला आपला? दोनशे. चालू आहे व्हिडिओ? चालू आहे व्हिडिओ? चालू आहे. Okay. Cumulative frequency, cumulative frequency कशी काढणार आपण? पहिला सेम असतो, दहा म्हटलं पहिला दहा, दहा अधिक चौतीस, तीन आणि एक चार, चव्वेचाळीस, चव्वेचाळीस आणि पंचावन्न, पाच आणि चार नऊ, म्हणजे ते येणार आहे नव्याण्णव, नव्याण्णव आणि पंच्याऐंशी, नऊ आणि पाच चौदाशे चार, हातचा एक, नऊ एक दहा आठ अठरा, एकशे चौऱ्याऐंशी, एकशे चौऱ्याऐंशी दहा, एकशे चौऱ्याण्णव, एकशे चौऱ्याण्णव सहा किती येणार आहे आपलं? दोनशे. या दोनशे आणि हा पण दोनशे, म्हणजे आपण लिहिलेलं बरोबर आहे. मग याच्यामध्ये एन बाय टू काय येणार आहे? एन बाय टू दोनशे भागिले दोन किती येणार आपलं? शंभर. म्हणजे मीडियन क्लास कसं काढणार आपण? शंभर किंवा शंभर पेक्षा पुढचा, पुढचा मागचा नाही चालणार, हा नाही चालणार. मग आपला मीडियन क्लास काय येणार आहे? हा हा अक्का येणार आहे आपला मीडियन क्लास, आणि हे येणार आहे फ्रिक्वेन्सी, येणार आहे सीएफ. ओके, लोअर लिमिट काय येणार आहे? ही वाली, ही न्यू बनलेली काय येणार आहे? Lower limit. आणि यातला जो डिफरन्स आहे तो कशाचा आहे? एकोणनव्वद मधून चौऱ्याहत्तर गेले, पाच आणि चार नऊ, म्हणजे इथं जो एच आहे तो किती आला आपला? पाच. यातला फरक कितीचा आहे? पाचचा. मग हा आपण मीडियनच्या फॉर्म्युल्यामध्ये टाकणार. मीडियन is equal to मीडियनचा formula पाठ झाला पाहिजे आतापर्यंत. कसं लिहिणार? Median is equal to N plus कंसामध्ये N by two minus C F upon F into.
याच्यामध्ये व्हॅल्यूज पुट करायच्या. इथं तुम्ही लिहू शकता we know the formula, लिहिलं तरी चालेल, नाही लिहिलं तरी चालेल. ठीक आहे. एल काय येणार आहे आपला? चौऱ्याहत्तर पॉईंट पाच अधिक N by two, N by two किती येणार आहे? शंभर मायनस सी एफ, सी एफ काय आहे? नव्याण्णव भागिले एफ फ्रिक्वेन्सी पंच्याऐंशी गुणिले एच, एच काय आला आपला? पाच. शंभर मधून नव्याण्णव राहिले एक, चौऱ्याहत्तर पॉईंट पाच अधिक एक छेद म्हणजे एक गुणिले पाच पाच, पाच छेद पंच्याऐंशी, पाच ने पाच व्हायचे, पाच एके पाच, पाच एके पाच, राहिले किती? सहा सात आठ तीन, पाच सात पस्तीस, एक छेद सतरा. मग जर आपण हे घेतलं एक छेद सतरा जर पॉईंट मध्ये लावला तर काय येणार आहे? भाग लागला शून्याचा दहा, पुन्हा झिरो. ठीक आहे, हा झिरो पॉईंट झिरो. त्याच्यानंतर काय लागणार आहे? शंभर भेटले आपल्याला, सतरी पाची पंच्याऐंशी, राहिले पंधरा, पंधरावर झिरो, पुन्हा सतरी आठी छत्तीस असे एकशे छत्तीस, एकशे छत्तीस यातून वजा केले, राहिले किती? चौदा, चौदावर झिरो, सतरी आठी छत्तीस असे. बस झाले, एवढं पुरेसे. हे किती लिहिणार आपण? चौऱ्याहत्तर पॉईंट पाच अधिक झिरो पॉईंट झिरो पाचशे अठ्ठ्याऐंशी, यांची बेरीज किती येते? चौऱ्याहत्तर पॉईंट पाच पाच आठ आठ. ओके, पाच पाच आठ आठ. मग हेच अप्रॉक्सिमेटली किती येतं? पंच्याहत्तर. पंच्याहत्तर काय? पंच्याहत्तर काय येणार आहे? किलोमीटर. आपला आपला ऍव्हरेज स्पीड ऑफ व्हेकल आहे. हे याच्यामध्ये आपण हा टेबल कशाचा आहे आता मी सांगायचं राहिला आपल्याला. याच्यामध्ये आपल्याला काय सांगितलं की ऍव्हरेज स्पीड ऑफ व्हेकल म्हणजे साठ ते चौसष्ट या स्पीडने जाणारे व्हेकल किती आहे? दहा आहे. त्यानंतर चौसष्ट ते एकोणनव्वद या स्पीडने जाणारे चौतीस आहे. सत्तर ते चौऱ्याहत्तर या स्पीडने जाणारे पंचावन्न व्हेकल आहे. पंच्याहत्तर एकोणनव्वद या स्पीडने जाणारे पंच्याऐंशी आहे. आणि एकोणनव्वद ते चौऱ्याऐंशी पण जाणारे दहा आणि चौऱ्याऐंशी ते एकोणनव्वद या स्पीडने जाणारे किती? सहा व्हेकल आहेत. हे एवढे गाड्या आहेत ज्या त्या स्पीडनं जोरात जातात. कुठला कुठं जात आहे ते? On the Mumbai Pune express highway. मग हे आपलं काय येणार आहे? किलोमीटर पर आवर हे येणार आहे आपलं स्पीड मीडियम. मीडियम किती आलं आपलं? जवळजवळ पंच्याहत्तर किलोमीटर पर आवर या स्पीडनं जात आहेत गाड्या मुंबई पुणे एक्सप्रेस हायवे. ओके, तुम्हाला समजलं असेल. आपण नेक्स्ट एक्झाम्पल बघू. या प्रॅक्टिस मध्ये हे लास्ट एक्झाम्पल काय सांगितले बघा.
The production of electric bulbs in different factories is shown in the following table. Find the mean of the products. The number of bulbs produced म्हणजे नंबर ऑफ बल्ब्स किती प्रोड्यूस केला जातात? तीस ते चाळीस हे थाउजंड मध्ये, म्हणजे तीस ते चाळीस हजार, चाळीस ते पन्नास हजार, पन्नास ते साठ, साठ ते सत्तर, सत्तर ते ऐंशी, ऐंशी नव्वद, नव्वद ते शंभर, हे सगळे कशात आहे? कंटिन्यू क्लास आहेत. म्हणजे आपल्याला इथे एक टेबल कमी काढावं लागणार, नाही तर आपल्याला काय काढावं लागलं असतं? कंटिन्यू क्लास सेपरेट काढावं लागलं असतं. इथं आपण लिहिणार तीस ते चाळीस, चाळीस ते पन्नास, पन्नास ते साठ, साठ ते साठ ते सत्तर, त्याच्यानंतर काय सत्तर ते ऐंशी, ऐंशी ते नव्वद, नव्वद ते शंभर, ठीक, नव्वद ते शंभर. ओके, मग तीस ते चाळीस मध्ये फ्रिक्वेन्सी किती आहे? बारा, त्यानंतर पस्तीस, नंतर वीस पंधरा, वीस पंधरा, त्यानंतर आठ, नंतर सात, आणि नंतर पुन्हा आठ. ओके, यांची बेरीज किती होती? पाच आणि पाच दहा, आठ आणि दोन दहा, सात आणि आठ किती? सात, सात आणि चौदा एक पंधरा, पंधरा आणि दहा पंचवीस, पंचवीस आणि दहा पस्तीस, पस्तीसशे पाच, आजचा आला तीन, त्यानंतर काय येईल? दोन आणि तीन, तीन आणि तीन सहा, सहा आणि सात, सात आणि तीन दहा. किती आली बेरीज आपली? एकशे पाच. यांची बेरीज करून cumulative frequency less than type मध्ये काय मग पहिलं सेट बारा आहे तसं, पस्तीस आणि बारा, पाच आणि दोन सात, तीन आणि एक चार, सत्तेचाळीस, सत्तेचाळीस आणि वीस, चार आणि दोन सहा, सदुसष्ट, सदुसष्ट आणि पंधरा, पाच आणि सात बारा, आजचा आलाय ब्याऐंशी, ब्याऐंशी आणि आठ नव्वद, नव्वद आणि सात सत्त्याण्णव, सत्त्याण्णव आणि आठ काय येणार आहे? एकशे पाच. एन ची व्हॅल्यू काय आली आपली? एकशे पाच. आपण पहिल्यांदा काढू एन बाय टू. काय काढू, काय काढू आपण? N by two. N by two काढलं की आपल्याला काय भेटल? फ्रिक्वेन्सी, मीडियन क्लास भेटेल. एन किती आपलं? एकशे पाच. एकशे पाच भागिले दोन, बे पंचे दहा, बे दुने चार, किती येणार? बावन्न पॉईंट पाच, साडे बावन्न पॉईंट पाच. मग बावन्न पॉईंट पाच पेक्षा मोठी काय येणार आहे? सत्तेचाळीस हे येणार आहे सदुसष्ट. मग हा येणार आपला अक्का मीडियन क्लास. मग ही झाली आपली फ्रिक्वेन्सी, ही झाली कम्युलेटिव्ह फ्रिक्वेन्सी सीएफ झाली. त्याच्यानंतर हा झाला आपलं लोअर लिमिट. आणि गट कितीचा आहे? पन्नास ते साठ, कितीचा फरक आहे? दहाचा. एच किती झाला आपला? दहा.
याच व्हॅल्यू आपण काय करणार? मीडियनच्या फॉर्म्युलामध्ये टाकणार. मीडियनचा फॉर्म्युला काय? Median is equal to L plus मोठा ब्रॅकेट कंसामध्ये N by two minus C F upon F into H. मग या सगळ्या व्हॅल्यू आपण काय करू? या फॉर्म्युलामध्ये मीडियनच्या फॉर्म्युला टाकू. Median is equal to L, L काय येणार आहे? पन्नास, पन्नास अधिक एन बाय टू किती आला आपल्या इथं? बावन्न पॉईंट पाच minus C F, C F किती आपला? सत्तेचाळीस भागिले फ्रिक्वेन्सी, फ्रिक्वेन्सी किती आहे? वीस आणि गुणिले एच किती आहे आपला? दहा. इथे शून्य शून्य गेला. यांची वजाबाकी किती येते? बावन्न मधून सत्तेचाळीस गेले, सत्तेचाळीस नंतर बावन्न, सत्तेचाळीस नंतर अठ्ठेचाळीस, एकोणपन्नास, पन्नास, एकावन्न, बावन्न, पाच, पाच पॉईंट पाच. तो पन्नास अधिक पाच पॉईंट पाच भागिले दोन, याचा भाग काय लागतो? पन्नास अधिक बे काय बे दोन्ही चार पॉईंट बे सात चौदा बे पंचे दहा. उत्तर किती येईल आपलं? बावन्न पॉईंट सात पाच. ओके, यामध्ये आपले आन्सर काय येते? बावन्न पॉईंट सात पाच लॅम्प्स. पण हे कसे थाउजंड लॅम्प्स येणार किंवा बल्ब घेऊ आपण. बल्ब आहेत का लॅम्प्स आहेत? बल्ब आहेत. किती येणार? बावन्न हजार सातशे पन्नास बल्ब्स मीडियम. ओके, आपलं आन्सर काय आलं? बावन्न हजार सातशे पन्नास. हे आपलं फायनल आन्सर. हे मीडियन काय आली? बावन्न हजार सातशे पन्नास बल्ब्स. म्हणजे की the median of production in, इथं आपण लिहिलं answer the median of bulbs production production is बावन्न हजार सातशे पन्नास. ओके, किती होणार आहे? बावन्न हजार सातशे पन्नास येणार. ओके, अशा प्रकारे आपलं सगळे चार एक्झाम्पल झाले. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो, आजच्यासाठी बस एवढंच पुरेसं आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जर तुम्हाला काय अडचण अडी अडचणी असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. भेटू आपण पुढील भागामध्ये, तोपर्यंत धन्यवाद.